तुम्ही मला आग्रहाने इथं घेऊन यायला नको होतं.
म्हणजे ते तुम्हाला सांगते, माझ्या लग्नाला एक वर्ष झाले. या एका वर्षात ना मला माझ्या सासूबाईचा स्वभाव खूप चांगल्याने माहित आहे. हो आता कुठे असते ऊच नीच भेदभाव, पण तुमची आहे ना जुनाच विचाराची आहे.
मला चांगल्यानंच माहित आहे आई तुम्ही, पण तुम्ही तर समजदार आहात, शिवाय दादा सुद्धा समंजस आहे, सांभाळून घ्या ना.
म्हणजे ते मी श्रीमंत घरची आहे. आमच्या घरी ना प्रत्येक कामाला नाव नोकर चाकर आहे. मला ना खरं तर इतकं ऐकून घ्यायची कुणाची सवय नाहीये, पण तुमच्या भावासाठी ना मी सगळं ऐकून घेते. मी काय बोलत बसली आहे, मी तुमच्यासाठी चाळी चोळी आणि बाळासाठी काहीतरी आणते.
नाही बाई, मला काहीही नकोय. तुम्ही मला इथं एवढ्या प्रेमाने घेऊन आलात, माझ्याशी एवढं प्रेमाने बोललात ना, यातच मला खूप समाधान मिळालं बाई. आणखी मला काहीही नको. आज आज मला हक्काची एक मैत्रीण मिळाली आहे. अशीच आपुलकी असू द्या माझ्याविषयी. आपण अधेमध्ये अधेमध्ये असंच भेटत राहू वहिनी. येते मी.
तुमच्या डोळ्यात अश्रू
वहिनी, हे आनंदाचे आणि समाधानाचे अश्रू आहेत. जिच्या उदरातून मी जन्म घेतलाय ना, त्या माझ्या आईने माझ्यावर बहिष्कार टाकलं. माझ्या मोठ्या भावाने मला दूर लोटले. पण तुम्ही
नाही. म्हणजे ते तुमच्या भावाबद्दलचा विषय ना तुम्ही गैरसमज दूर करा, कारण ज्यावेळेस तुम्हाला बाळ झालं त्यांना कळलं ना त्यावेळेस ते तुम्हाला भेटायला येणार होते. पण आईने शपथ दिली, जर तिचा चेहरा पाहायचा असेल तर माझा मेला चेहरा पाहावा लागेल. आता मला एक सांगा, म्हणजे नाही एकीकडे आई एकीकडे बहीण, अहो नाईलाज होता हो त्यांचा.
खरंच वहिनी, खरं सांगताय तुम्ही.
तुमच्या भावाची शपथ.
वहिनी, तुम्हालाच म्हणून सांगते मी, मला जेव्हा मुलगा झाला ना तेव्हा मी आईला निरोप पाठवला, पण आईने आईने फिरकून सुद्धा पाहिलं नाही माझ्याकडे. आज माझा मुलगा तीन महिन्याचा झाला तरी आईने माझ्या दारात पाऊल ठेवलं नाही. आणि आणि रस्त्यात कधी भेटली ना तर मी स्वतःहून जाते, बोलते, पण आई आई नेहमीच माझ्याकडे पाठ फिरवते. मला सांगा वहिनी, जन्म देणारी आई स्वतःच्या मुलीसोबत इतकी कठोरपणे कशी वागू शकते?
कारण काही काही लोक असतात निर्दयी दगडाच्या काळजाचे, त्यांना काहीच नसतं. आई तुम्ही
होय आहे मी कठोर आहे, मी निर्णय आहे मी दगडाच्या काळजाची.
आई तुम्ही दोन तीन दिवसात येणार होता ना?
हो, दोन तीन दिवसानंतर येणारच होते, पण त्या परमेश्वराने मला सद्बुद्धी दिली आणि मी अचानक घरात आले. घरात आले तर बघते ना, बघते आहे की माझ्याच विरुद्ध माझ्या घरामध्ये काय कटकारस्थान दिसतंय ते.
आई, हे काय बोलतेस तू? तू काय आमची वहिनी आहेस का?
तुला काय सांगितलं होतं, काय सांगितलं होतं की माझ्या घरामध्ये पाऊल टाकायचं नाही, तरी तू इथे का आली, चालली की
आई म्हणजे त्याची चुकी नाहीये, बाजारात भेटले मी जबरदस्ती घेऊन आली.
कुठल्या अधिकारानं? हे घर म्हणजे काय तुझ्या बापाचा वाडा वाटता का तुला?
सगळं करायचं पण पप्पाचं जर नाव तोंडावर आलं तर याद राखा.
काय करशील, काय करशील? घेत तुला तुझ्या बापाचं नाव घेतो काय?
तू माझ्या पोराजवळ माझी चुगली करशील, मला मारायला लावशील, घरातून हाकलून देशील का?
या बाईला कसं समजवलं हेच कळत.
अरे देवा देवा देवा, ही मला बाई म्हणजे अगं मी तुझी सासू आहे, काम वाली बाई नाही.
मी असं बोलले असं बोलले का?
मी हात जोडते तुमच्याकडे, तुम्ही तरी गप्प राहा. उगाचच माझ्यामुळे या घरामध्ये भांडण नको. मीच जाते इथून.
जाना जाना, तुला काही निमंत्रण पत्रिका दिली होती का माझ्या घरी ये ये म्हणून?
आई, आई अगं अशी माझ्याकडे पाठ फिरवू नकोस ग, इतकी कठोर बोलू नकोस आई. हा बघ, हा बघ माझा मुलगा, जरा एका नजरेनं तरी बघ ना ग माझ्या या लेकराकडे. त्याला हातात घे, याचं लाड कर. माझ्यावरचा राग माझ्या बाळावर काढू नकोस गाई. घे गाय, याचं लाड कर.
कोण आहेस तू? कोण आहेस तू? तुला मी ओळखत नाही. माझी मुलगी केव्हाचीच मेलेली आहे. त्या अलाउद्दीन खिलजीच्या औरंगजेबाच्या वंशजाशी माझं कुठलंही नातं नाही आहे. मम्मा घोरीचा लाड करायची मला काही एक गरज नाही आहे.
आई, माझ्या लग्नाला पंधरा महिने लोटून गेले तरी तुझ्या मनातील राग अजूनही गेला नाही का ग? द्वेष आणि अहंकाराच्या त्या घनदाट अरण्यात माझी ती प्रेमळाई कुठे हरवली आहे? मला मला माझी ती प्रेमळाई हवी आहे. आज जर माझ्या बाबा जिवंत असते तर?
तुझे बाबा जर का जिवंत असते ना तर तू त्यांनी तुझा खून केला असता, आणि ते मी करू शकले नाही, हे चुकलं माझं.
एवढा कोणता मोठा गुन्हा केलाय तुम्ही? प्रेम केलंय, लग्न केलंय, कुणाचा खून तर नाही ना केला? आई, आई अगं तर आता तरी क्षमा कर ना मला. हा बघ, हा बघ तुझा नातू अगदी तुझ्यासारखा दिसतो बाई. आई, लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात, त्यांच्याकडे अशी धर्माच्या चष्म्याने बघू नकोस गाई. घे आई, त्याचा लाड कर.
घर पाठवलं यासाठी ना माझ्या इतकं.
शी, बरोबर आहे, बरोबर आहे. तुला फक्त या समाजातील लोकांची पर्वा आहे, त्यांच्या काळबाह्य विचारांची चिंता आहे. माझ्याशी असलेलं नातं तू केव्हा तर तोडलीस ना, मग मी कशाला अडकावून ठेवू तुला माझ्या नात्याच्या बंधनात? आज मी हे तोडते तुझ्याशी असलेलं नातं. होय, माझ्यावर जीवापर प्रेम करणारा माझा नवरा हेच माझे विश्व आहे. आज मी ही शपथ घेते, मी ही शपथ घेते, जिवंतपणे माझं हे तोंड मी तुला कधीही दाखवणार नाही. तू म्हणाली होती ना तुझ्या मैतीला सुद्धा यायचं नाही म्हणून, तर नाही येणार तुझ्या मैतीला, नाही येणार, नाही येणार. आज मला कळले, आज मला कळले, माणसं जस जशी वयाने मोठी होत जातात ना तस तशी ती मनाने सुद्धा छोटी होत जातात. चल रे बाळा, तुटलं माझं माहेर आणि तुटली माहेरची माझी.
म्हणजे ताई मी समजवते ना आईला, माझं माझं ऐका तर, म्हणजे ताई माझं ऐका ना माझं.
कशाला आलीस तू मंजू इथे? आणखी किती अपमान सहन करून घेणार तू स्वतःचा? त्या पोलीस स्टेशनच्या आवारामधून मी तुला या ठिकाणी येताना बघितलं आणि तेव्हाच मला संशय आला होता आणि तेव्हाच माझा माथा ठणकला होता की तू ह्याच ठिकाणी येतेस म्हणून. अगं अपमान आणि तिरस्काराशिवाय या घरात तुला काही एक मिळणार नाहीये मंजू. आणि काय म्हणावं की तुम्ही सासूबाई, त्या अल्लाउद्दीन खिलजीच्या औरंगजेबाच्या वंशजांशी तुमचा काही संबंध नाही नसेल, तुमचा काही संबंध नसेल, पण संबंध माझा आहे ना, आणि माझा संबंध आहे म्हणून म्हणूनच मी माझ्या मुलाचं नाव भारतातील सर्वोच्च सन्मान मिळालेल्या व्यक्तींच्या नावावरून आणि शिवाजी महाराजांच्या आधारस्तंभावरून ठेवलाय. आणि माझ्या मुलाचं नाव आहे शिवबा. शिवबा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवबा म्हणजे मराठी माणसाचं नाव. शिवबा म्हणजे मराठी संस्कृतीतलं नाव. हो हो, मी मान्य करतो, मी मान्य करतो की काही मुस्लिम राजे लुटारू होते, पण याचा अर्थ असा होत नाही ना की सगळेच्या सगळे मुसलमान देशद्रोही होते म्हणून. तसं असतं तर, हो तसं असतं तर ही सरकारी पोलीस खात्याने मलाही हवालदाराची नोकरी कधीच बहाल केली नसती. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है उसकी, ये गुलसिता हमारा. हे देशभक्तीपर गीत ज्या माणसाने लिहिलं त्या माणसाचं नाव माहितीये तुम्हाला? मोहम्मद इक्बाल. कोण होता तो? मुसलमानच होता ना? अरे दिया ताजमहल जिस शख्स ने इस हिंद को, इस भारत देश को, वो बंदा कौन था? शाहजहां. मुसलमानच होता ना? स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, त्या सगळ्यांच्या यादीत सर्वात अगोदर नाव कोरलं जातं ते एका मुस्लिम माणसाचं, आणि ते नाव म्हणजे टिपू सुलतान. कोण होता तो? आपल्या संगीतातून, आपल्या गायनातून अख्ख्या जगाला वेड लावणारा एक संगीत दिग्दर्शक, ज्याला ऑस्कर अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलं, तो माणूस म्हणजे ए आर रहमान. कोण आहे तो? The greatest scientist ever in the country, the writer of Wings of Fire, Doctor A P J Abdul Kalam. कोण होते हे सगळे? नाही, इतकं सगळं सांगितल्यानंतरही तुमच्या डोक्यात प्रकाश पडला नसेल ना, तर इतिहासाची पानं चाळून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की इतिहास काय चीज असतो ते. म्हणजे तुमच्या सामान्य ज्ञानात थोडी भर घाला सासूबाई.
ए, अशा आलतू फालतू माणसाकडं मला देशभक्तीपर प्रवचन ऐकायची काही गरज नाहीये. होते तर माझ्या घरातून मला शहाणपण शिकवतो का रे तू? हा, चल.
हे देशभक्तीपर प्रवचन नाहीये, ही सत्य परिस्थिती आहे जी आजपर्यंत तुम्हाला कळली नव्हती.
आणि मंजू, मला असं वाटलं होतं की तुझ्या आईचा प्रॉब्लेम काहीतरी वेगळा,
अरे माझा प्रॉब्लेम तुम्ही दोघे आहात, दोघे.
पण आज आज मला कळलं की तुझी आई एक नंबरची निर्दयी आहे. यानंतर यानंतर या घराचा उंबरठा देखील तू ओलांडायचा नाही. चला आताच्या आता माझ्या बरोबर.
अरे मंजू, अनिल, समजावून सांग तुझ्या बायकोला. अरे व्यसन घाल तिला, व्यसन.
हो हो हो, घाला मला व्यसन. काय काय टाकायच्या गोठ्यात द्या.
मीना, मी बोलतोय सर. काय काय झालं, काय केलं तिने?
काय केलं म्हणून काय विचारतोस मला? आता या घरात कोण गेलं तुला दिसलं ना? पाहिलं ना आपल्या डोळ्यांनी? मला नको असलेली माणसं या तुझ्या बायकोनी माझ्या घरात आणलीच कशी?
तुझी आली, मी तुमची मुलगी होती, त्यांची बहीण होती. माझं कोणी नात लागलं या ना ताणाला.
मी बोलतोय ना, तू कशाला माझ्यावर बोलतेस?
अरे बघ ना तिची जीभ कशी सैल सुटली आहे ती.
एक काम करा, चाकू आणा कापाची.
मीना, मीना प्लीज प्लीज मीना, शांत राहा तू.
अरे हात काय सोडतोस बेटा? तिच्या समोर कोण कानपटात हात तिच्या हातात बांगड्या भरल्या का रे तू? आता फक्त डोक्यावर कळवशील तर फार पहिल्या करून टाकली तुझे नालायक. आता तुला
अरे दोघीच्या दोघी शांत राहा प्लीज. काय झालं मी लोक काय करू लागलेलं आहे माझा. अरे बाहेर लोक थरथर करतात, मला मान सन्मान देतात. बाहेर मी लोकांचे तंटे सोडवतो आणि माझ्याच घरात माझ्याच बैलावर ठरवले जात आहे. तुम्ही दोघींनी ना पार कोंडी करून टाकली आहे माझी. बाहेरच्या पोलीस ड्युटीचं टेन्शन असतं मला, आणि घरात आला घरात आला की तुम्ही हा असा राडा करता. तुम्ही दोघी एकमेकींसोबत प्रेमाने राहूच शकत नाही का? हे बघा, मी तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाहीये. प्लीज.
अनिल बेटा, तुझे टेन्शन कळतंय रे मला. मी तर काही बोलत नाही रे, दिवसभर घरात देवपूजाच करीत असते. पण ही ही सटवीना कुठलं ना कुठलं कारण काढते आणि माझ्याशी भांडायला तयार होते. मी एक शब्द जरी बोलला ना तरी हो हो करून भांडायला तयार होते.
कोणाला सांगते का?
होय. अगं तुला
रानटी बाई आहेस तू. तू रानटी. अगं हो.
आई, आई.
बघ, बघ, बघ. अरे ही ही सटवी माझ्यावर हात उचलते. हे बघ, आज तू घरात होता म्हणून बरं झालं, नाही तर त्या सटवीने तर माझा जीव घेतला असता. मी काय म्हणते, त्या घनश्याम शेटने आपल्याला फसवलं नाही, फसवलं. हिला आताच्या आता सोडून देते. उद्या तुझं लग्न लावून देते.
असं कसं लग्न लावशील का?
हा, माझा मुलगा आहे.
माझा नवरा आहे. आता घेऊन माझ्या नवऱ्याला तू.
अशी कशी बोलू?
हा? कशी नाही देणार? मला सांगितलं ना?
आई, तू थांब ना, दोन मिनिटं थांब ना.
काय त्यांची मी? हात चला.
काय जरा बोलू तरी शिकेल तू.
वा गं वा, मला म्हणजे माझ्या मुलाला घेऊन जाईल. हा, कशी कशी घेऊन जाईल माझ्या मुलाला? एवढासा होता, त्याला लहानाचं मोठं केलं, एवढं शिक्षण दिलं, एवढा ऑफिसर बनवला, काय असं सहज घेऊन जाण्यासाठी का? एवढी तालुक्याची मुलगी आहे ना, कशी नखरे झेलणार आहे का मी? काला मागून आले आणि शहाणी झाले. मला सांगते का कसले आता काय शिकू?
मीना, अगं ऐक ना. ए मीना, मीना, अगं अगं आई येणार सगळं तू पण अशी वागणार असेल.
अडाणी नाही, पागल आहे, पागल काय करून टाकाल.
मीना,
देवा देवा, ही सटवी मला पागल म्हणते.
मीना ऐक ना, मीना प्लीज प्लीज ऐक.
रानटीबाई आहे तुमची आई.
मीना, मीना, अगं ती बॅग काय भरते? दे ना मी त्याला.
बाप रे देवा, ही सटवी मला लाटी म्हणते मला.
मीना, मीना ऐक ना. मीना ऐक ना, मीना
ऐकायचं नाही कळलं ना, तिला सांगा सुधरायला.
थांब ना मीना, अगं बॅग दे माझ्याकडे. अगं ऐक ना, काय डार्लिंग ऐक ना प्लीज. अगं मी समजवतो ना आईला. अगं मीना ऐक ना.
सासूसुनेचा वाद पेटला, सासूसुनेचा वाद पेटला, घरचे स्मशान झाले, घरचे भांडण चव्हाट्यावरी आले आले आले. अरे इज्जत गेली, अब्रू गेली, इज्जत गेली, अब्रू गेली, साऱ्या गावात चर्चा झाली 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 चर्चा गावात. सासूच्या घरात सुनबाई जोरात, सुनबाई जोरात, सासूच्या घरात सुनबाई जोरात, सुनबाई जोरात, सुनबाई जोरात.